जी आर काढत लातूरकरांची दिशाभूल केलेली आहे, कशा पद्धतीचा निषेध आपण व्यक्त केलेला आहे?
या सरकारनं लातूरकरांची शुद्ध फसवणूक केलेली आहे. लातूरकरांच्या हक्काचं जिल्हा रुग्णालय गेल्या सोळा वर्षापासून लातूरला झालं पाहिजे यासाठी लातूरकर वेळोवेळी याचा पाठपुरावा करत होते, मागणी करत होते. माझा लातूर परिवारानं या संदर्भामध्ये लाक्षणिक साखळी उपोषण केलं आणि त्यानंतर सर्व पक्षाच्या वतीने त्याला पाठिंबा देण्यात आला आणि हे आंदोलन पुढे जाऊन सरकारनं या आंदोलनाची दखल घेत लातूरकरांच्या हक्काच्या जिल्हा रुग्णालयासाठी कृषी महाविद्यालयाची दहा एकर जमीन आरोग्य विभागाला वर्ग केली, त्याचा निधी देखील वर्ग केला. परंतु दरम्यान त्याच कालावधीमध्ये सरकारनं दुसरा अध्यादेश मे महिन्यामध्ये राज्य शासनाच्या वतीने काढण्यात आलेला आहे की राज्यामध्ये आता इतर नवीन जिल्हा रुग्णालय असेल किंवा ग्रामीण रुग्णालय असेल ज्यांचे बांधकामे झालेले नाहीत असं कुठलंही नवीन रुग्णालय बांधण्यात येणार नाही अशा प्रकारचे आदेश जरी मागं काढलेले असले तरी ते आदेश शासनानं या नव्या अध्यादेशाच्या माध्यमातून रद्द केलेले आहेत. त्यामुळं लातूरकरांची शुद्ध फसवणूक झालेली आहे. खरं पाहिलं असता राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तिथल्या लोकांसाठी जिल्हा रुग्णालय आहे, मग लातूरलाच का जिल्हा रुग्णालय नाही? लातूरकरांची नेमकी काय चूक आहे याबाबत आता लातूरकरांसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे आणि लातूरच्या हक्काच्या जिल्हा रुग्णालयासाठी लातूरकर आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. पहिला टप्पा म्हणून शासनाने मेमध्ये जो अध्यादेश काढला होता त्या अध्यादेशाची आम्ही या ठिकाणी होळी करून या सरकारचा निषेध करत आहोत. ओ!
लातूर जिल्हा रुग्णालयाबाबत सरकार दरवेळेस आम्हा लातूरकरांना गाजर दाखवते. एकंदरीत सोळा वर्षापासून जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न प्रलंबित असताना आता नवीनच अध्या अध्यादेश सरकारने काढलेला आहे, ज्यामध्ये की आरोग्य संस्थांच्या बांधकामांना स्थगिती देण्यात आलेली आहे. मग लातूरला जिल्हा रुग्णालय होणार आहे की नाही हे शासनानं सांगावं. नसेल जी दहा एकर जागा जी की आम्ही भीक मागो आंदोलन केल्यानंतर आम्हाला सरकारनं आमच्या पदरात दिले, आता त्या जागेवर काहीतरी आपू गांजाची शेती करून का होईना त्याची एक परमिशन द्यावी आम्हाला सरकारनं, म्हणजे आम्ही तिथं जिल्हा रुग्णालयासाठी आम्ही ते निधी गोळा करू. कारण एवढं निर्लज्ज सरकार आहे की जे लोकांच्या अत्यंत गरजे गरजेचं जिल्हा रुग्णालय आहे जे की होत नाहीये. एकीकडे सरकार सांगते की आम्ही तुम्हाला स्मार्ट सिटी बनवू, हे बनवू, ती बनवू, पण आरोग्याच्या बाबतीत काय? जिथं टक्केवारी भेटते तिथं सरकार नवीन नवीन प्रोजेक्ट राबू लागले, पण जिथं काहीच नाही भेटत, जिथं काही त्यांना उत्पन्नच होणार नाही त्या ठिकाणी सरकार काहीच करत नाहीये. असाच जिल्हा रुग्णालयाचं गाजर हे हे सरकार आम्हाला दाखवत आहे. याच्या पहिले ज्या सरकारनं पण असंच केलं आणि आताच हे पण सरकार हेच करत आहे. एकंदरीत दोन्ही सरकार म्हणजे विरोधक असतील सत्ताधारी असतील, कारण विरोधक सध्याला आवाज उठवत नाहीयेत. जिल्हा रुग्णालय हो या ना हो, जिल्हा रुग्णालय होणार आहे म्हणून इथल्या स्थानिक जिल्ह्यातील काही आमदारांनी बॅनर लावले की श्रेय घेतले, पण आता जिल्हा रुग्णालयाचं भूमिपूजन कधी होणार हे याची तर शाश्वती राहणारच नाही, कारण आरोग्य संस्थांना बांधकामांना स्थगिती दिलेली आहे सरकारनं. एकंदरीत म्हणजे लातूरकरांना खाजगी रुग्णालयात जाऊन आपली स्वतःची लूट होईपर्यंत ही सर लूट करून घ्यायची आहे असं सरकारचं एकंदरीत सगळं दृश्य दिसून येत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एकोणीस जे जोपर्यंत हिवाळी अधि पावसाळी अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशनामध्ये तात्काळ हा निर्णय निकाली काढत भूमिपूजनाची तारीख ठरणार ठरली तर ठीक आहे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये माझं लातूर परिवाराच्या वतीनं आक्रमक पवित्रा घेण्यात येणार आहे.